नमस्कार, मी Prakash Chavan. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार वांग्याचं भरीत. त्यासाठी आपण घेतलेलं आहे वांग, अख्खं वांगं घेतलेलं आहे. त्याला चारी बाजूने चिरा मारल्यात आपण. चिरा बघू शकता आपण कशा मारलेल्या आहेत. आणि बघा, याला असं अल्टीपल्टी करून आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे वांग्याला. वांगं भाजताना ह्या गोष्टीची काळजी घ्यायची की एकाच साईडला फार जास्त भाजलं गेलं नाही पाहिजे, नंतर त्याच्यात पाणी फार निघेल. सो त्याच्यावरती लक्ष ठेवून त्याला बरोबर चारी बाजूनी एकसारखं भाजून घ्यावं. आता आपला ऑलमोस्ट झालेला आहे, काढून घेऊया. आणि याचे आता आपण काढणार आहे थोडं थंड झाल्यावरती साल. त्याचबरोबर दुसऱ्या कढईमध्ये आपण ठेवलेलं आहे दूध गरम करत, कारण आपण बनवणार आहोत पनीर मक्खनवाला. बघू शकता वांग कसं गरम आणि मस्तपैकी असं दिसत आहे. वाव, झालं आहे आपलं सोबत. हे बघा, दूध उकळलेलं आहे. याच्यामध्ये आपण फार शॉर्टकटमध्ये सुहानाचा बटर पनीर मसाला डायरेक्टली मिक्स करायचा दुधामध्ये, चांगलं हलवून घ्यायचं आहे. त्याला थिक अशी ग्रेव्ही बनवायची आहे चांगली. तुम्ही बघितलं असाल माझ्या फारशा व्हिडिओमध्ये मी एकाच वेळेला दोन दोन पदार्थ बनवत असतो, कारण की एका भाजीवरती मन भरत नाही. दोन असलं की जरा कसं बरं वाटतं. आता आपण बारीक वांगं असं स्मॅश करून घेऊया. सुरीच्या साहाय्यानेच घेतोय मी, आपण हाताने किंवा चम्मचने करू शकतो.
बघा, आपली ग्रेव्ही चांगली उकळली आहे पनीर बटरची. थोडं आपल्याला चांगलं घट्ट अजून करायचं होतं, थोडं आटू द्या अजून त्याला. वरून फक्त आपण याच्यामध्ये थोडासा मीठ ॲड केलेलं आहे, बाकी अजून काही ॲड केलेलं नाही आहे. येस, थोडा अजून. चलो, त्याचबरोबर आपण पनीर ॲड करून घेऊया याच्यामध्ये. पनीरचे पीस बघा किती मस्त मोठे मोठे ठेवलेले आहेत मी. एकदम बारीक कंजूससारखे एकदम बारीक बारीक छोटे छोटे कापायचे नाही, जरा काहीतरी खाताना मजा आली पाहिजे, तर तोंडाला लागले पाहिजे. तर 4 ते 5 मिनटं आपण याला चांगलं सोडून देऊया. जरासं हलवत राहिल्यामुळे काय वाफेमुळे ते घट्ट होतं चांगलं. चला आपण पॅन ठेवूया आपला, वांग्याचा भरीत बनवून घेऊया. मग कढई तापायला ठेवूया, तेल ॲड करूया याच्यामध्ये. त्यामध्ये तेल थोडं गरम झालं की त्यामध्ये ॲड करूया आपण जिरा. जिरे थोडे तडतडायला लागले आपले. पनीरची भाजी आपण झाकून बनवत नाही ना, त्यामुळे खाली लागण्याची शक्यता जास्त आहे. आता झाकून केलं की कसं आहे, वरती आपण पाणी ठेवतो त्यामुळे ते खाली लागत नाही. थिकनेस आपल्याला अजून थोडी हवी आहे. जिरा आपला तडतडायला लागला आहे चांगल्यापैकी. आता आपण याच्यामध्ये ॲड करणार आहे मिरची बारीक कापलेली. त्याचबरोबर याच्यामध्ये आपण लगेच ॲड करणार आहे बारीक कापलेली लसूण. लसूण थोडी लाल झाली पाहिजे.
बघा, थिकनेस आपली चांगल्यापैकी झालेली आहे. आता मला वाटतं थोडा आपण बंद केला तरी चालेल, बाकी आपली होऊन जाईल भाजी. आता आपण ॲड करूया याच्यामध्ये कांदा केलेला आहे ॲड आपण. ओके, ॲड करूया आपण टोमॅटो. टोमॅटो टाकल्याबरोबर आपण त्याच्यामध्ये ॲड करूया स्वादानुसार नमक, थोडा लाल तिखट, थोडा काश्मीरी, थोडं धना पावडर, थोडी हळदी, आणि आपण कुटलेला थोडासा लाल तिखट मसाला घरचा, खोबरा आणि लसणाचा, चांगला हलवून घेऊया. टोमॅटो आपला शिजला पाहिजे चांगला. थोडं 2 मिनटं आपण त्याला चांगलं शिजवून घेऊया. आपली ग्रेव्ही बघा झालेली आहे. बस, एवढी थिकनेस आपल्याला पाहिजे होती, जेवढी पाहिजे होती तेवढी भेटली आपल्याला. टोमॅटो पण आपला चांगला बारीक झालेला आहे, शिजलेला आहे चांगला. एक लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला स्मॅश करायचं चांगल्यापैकी, कारण की शेवटला आपण इथे टाकतो कोथिंबीर आणि आपली पनीरची भाजी एकदम बनवून झालेली आहे. टोमॅटो थोडा बारीक करण्यासाठी आपण आता घेऊया अद्रक लसूण पेस्ट ॲड केली आपण. हलवून घेऊया चांगलं त्याला, कारण त्याचा कच्चापणा गेला पाहिजे.
आणि आता आपण एकदम बारीक करण्यासाठी स्मॅशर घेऊया. स्मॅशरने आपण चांगली भाजी एकत्रित करून चांगली स्मॅश करून घेऊया. बघा, बारीक आपली भाजी कशी एकदम चांगली दिसते. आणि आपण याच्यामध्ये आता ॲड करूया आपला वांग्याचा भरीत, जे आपण बारीक करून ठेवला होता. त्याचप्रकारे आपला वांग्याचं भरीत अशा प्रकारे आपण मिक्स करून घेऊया. चांगलं मिक्स करूया. परत आपण स्मॅशरनेही त्याला चांगलं बारीक करून घेऊया. थोडी कोथिंबीर टाकूया. एकत्रित करून घेऊया. चला, स्मॅशरने थोडंसं स्मॅश करूया. याच्यामुळे काय होतं माहीत आहे, आपण जो घास प्रत्येक घास घेऊ ना, तो त्याच एकाच साईजचा आपल्या तोंडाला जाणार. असं नाही होणार की वांग्याचं कुठलं तरी पीस मोठा राहिला आणि कच्चा आपल्या तोंडात आला. सो ते स्मॅशर यूज केला की आपल्याला सगळी भाजी कशी आहे एकसारखी भेटते, जेव्हा भरीत आणि यासारख्या गोष्टी बनवायच्या असतील तेव्हा. बाकीच्या नॉर्मली भाज्या तर आपण खड्याच बनवतो. वाव, किती मस्त दिसतंय बघा, कलर एकदम छान आलेला आहे त्याच्यामध्ये. याच प्रकारे आपलं वांग्याचं भरीत बनवून झालेलं आहे, पनीरची भाजी बनवून झालेली आहे. चला बाय, thank you माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल आणि येस, बाय, thank you.